नवीन पाच बसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण. कोपरगाव बस स्थानकाच्या आवारात अनेक ठिकाणी काँक्रिटीकरण उखडले जाऊन खड्डे पडले आहे. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रवाशांची ही अडचण दूर करण्यासाठी कोपरगाव बस स्थानकाच्या आगारात नव्याने सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी निधी मिळावा यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे. लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू असून निधी उपलब्ध होताच संपूर्ण बस स्थानकात नव्याने सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात येईल, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. आमदार आशुतोष काळेंच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस आगाराला मिळालेल्या नवीन पाच बसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात येऊन प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण करण्यात आले आहे. याप्रसंगी ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, कोपरगाव आगारातून राज्यासह परराज्यात जाण्यासाठी यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पंढरपूर, माहूर, अक्कलकोट, गाणगापूर, कोल्हापूर, त्र्यंबकेश्वर, पैठण, बीड, शिरपूर व हैदराबाद या ठिकाणी जाण्यासाठी अशा अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या प्रवाशांसाठी उपलब्ध आहे. परंतु या गाड्या जुन्या झाल्यामुळे त्याचा फटका प्रवाशांना बसत होता. कोपरगाव आगाराकडे अगोदरच बसची कमी असलेली संख्या व काही बसेस जुन्या होऊन कायमचा नादुरुस्त होत असल्यामुळेच नियमितपणे बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अडचणी वाढल्या होत्या. त्यामुळे नवीन बस मिळाव्या यासाठी परिवहन खात्याकडे नियमितपणे पाठपुरावा सुरू होता. त्या पाठपुराव्यातून उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून 5 महिन्यापूर्वी कोपरगाव आगाराला पाच नवीन बस मिळाल्या आहेत व पुन्हा नव्याने पाच बस मिळाल्यामुळे येणाऱ्या दसरा दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांना येणाऱ्या अडचणी निश्चितपणे दूर होऊन प्रवास सुकर होईल. यापुढील काळात अजून बस कशा मिळवता येतील यासाठी पाठपुरावा सुरूच राहील. त्यामुळे बसने मोठ्या प्रमाणात प्रवास करणाऱ्या महिला भगिनी, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्या अडचणी कायमच्या दूर होतील असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला. यावेळी कोपरगाव बस स्थानकालगत सुरू असलेल्या व्यापारी संकुल व बस चार्जिंग स्टेशनच्या कामाची त्यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या. कोपरगाव आगाराला पुन्हा नवीन पाच बस दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांचे कोपरगाव मतदारसंघातील जनतेच्या वतीने व प्रवाशांच्या वतीने आभार मानले. याप्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर, ज्येष्ठ नेते पद्माकांतजी कुदळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आशुतोष दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले 5 आणि आता 5 अशा 10 बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेल्या आहे. तर हे डेपोची जी काय अडचण आहे ते काही अंशी या निमित्ताने कमी होणार आहे. बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहे आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या. तर पहिला टप्पा 5चा आणि आता हा 5चा दुसरा टप्पा आणि काही इलेक्ट्रॉनिक बसेस, आपण जे बॅटरीवर चालणाऱ्या बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे. ते चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा त्या वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली इलेक्ट्रॉनिक बसही त्या ठिकाणी वापरता येईल.
दादा,
स्टँडचं जे काही परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण तुम्ही म्हणता तसं फुटलेलं आहे, खड्डे पडलेले, त्याचे आपण कॉन्क्रिटीकरण पुन्हा करण्याचं पत्र दिलेलं आहे. त्याचं जसं काही निधी उपलब्ध होईल त्या प्रोसेसमध्ये आपण आहोत. तर ते निधी उपलब्ध झाल्यानंतर त्याचं पण काम आपल्याला पुन्हा एकदा करायचं आहे आणि यावेळेस करताना चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लक्ष देऊन ते काम करून घेऊ.
काल
आणि कंपाऊंडचाही कामाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. ते कंपाऊंडची हाईट आता कमी पडणार आहे, कारण जे काही आता इथं कॉन्क्रिटीकरण होतं आहे त्याचा टॉप आणि कंपाऊंडचा टॉप त्याच्यामध्ये फार काही अंतर राहणार नाही किंवा काही ठिकाणी कंपाऊंडच्या वरती तो टॉप जाणार आहे, म्हणून कंपाऊंडही पुन्हा एकदा करावं लागणार आहे.
काल काही तरुणांच्या वतीने शहरामध्ये आंदोलन करण्यात आले आहे, काय सांगा?
आता आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या पद्धतीने तिथं काही पाणी साचलेलं होतं तर ते तिथं त्यांनी केलं आंदोलन, तर नगरपालिकेच्या माध्यमातून ते करून घेऊ. नगरपालिकेने त्यावेळेस मागच्या काळात तिथं काम रिपेअर केलेलं होतं, त्यामुळे ते खराब झालं, ते पुन्हा करता येईल, त्याच्यामध्ये काही नाही.
आज कोपरगाव आगारामध्ये 5 बस नव्याने दाखल झाले आहेत आणि एप्रिल महिन्यात देखील 5 आपल्या बस दाखल झाल्या होत्या. म्हणजे एकंदरीत आपल्याकडे 10 नवीन बस दाखल झाले. निश्चितच आम्ही आशुतोष दादा काळे साहेबांचे आम्ही आभारी आहोत.
सद्यस्थितीत 74 बस आहे. ज्या काही आपल्या चार गाड्या जे 15 वर्ष झालेले होते, त्यांची चार बस आपण चालू महिन्यामध्ये त्या स्क्रॅपसाठी पाठवून दिले आहेत. सद्यस्थितीत आपल्या ज्या बस आहे त्या सुस्थितीत आहे. जी बस नादुरुस्त असेल तिचं आपण काम करून घेतोय. काम केल्यानंतरच ती मार्गस्थ करतोय. चार बस आपण स्क्रॅपसाठी या महिन्यात पाठवून दिले.
आता या ज्या पाच गाड्या अवेलेबल झालेल्या आहेत, त्या आपण या लांबच्या रूटला देणार का जवळच्या रूटला देणार?
नाही, हे लांब पल्ल्याला चाल निश्चितच. नवीन बस ही लांब पल्ल्याला चालते. आपल्या ST महामंडळाचा नियमच आहे.
आपली.